नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाचा एक नवीन नाश्ता पाहणार आहोत, ते म्हणजे शिंगोळे. तर खूप चविष्ट असा हा पदार्थ आहे. तर त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये 3 वाटी तांदळाचं पीठ घेत आहे. तर हा पदार्थ आपण पारंपरिकसुद्धा म्हणू शकतो, कारण अगदी पूर्वीपासून शिंगोळे केल्या जातात. तर यासाठी आपल्याला अजून लागणार आहे पाणी, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, हळद व त्याचप्रमाणे चवीपुरते मीठ. आता यातले थोडे साहित्य आपण पिठामध्ये घालूया. तर त्यासाठी इथे आपण छोटा अर्धा ते पाऊण चमचा हळद घालणार आहोत. त्याचप्रमाणे चवीपुरते मीठ घालायचे, म्हणजे इथे मी अर्धा चमचा मीठ वापरलेले आहे. त्याचप्रमाणे मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता इकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी लसूण म्हणजे लसणाचे 2 गड्डे सोलून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे अर्धा ते पाऊण चमचा जिरे घालायचे. तसेच 5 ते 6 हिरव्या मिरच्या अगदी मोडून घालायचा. तर तिखटाचे प्रमाण आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तर इथे बघू शकताय अगदी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. गरजेपुरतेच पाणी वापरायचे आहे. आता ही बारीक केलेली पेस्ट आपण या पिठामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपण या पिठामध्ये हाताने किंवा चमच्याने मिक्स करून घेऊयात व सर्व साहित्य चांगले एकत्र मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर इथे अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला खूप पातळ असं हे बनवायचं नाही, थोडंसं घट्टच बनवायचं आहे. तर बघू शकताय इथे गरजेपुरते पाणी वापरत मी हे पीठ मळून घेत आहे. तर हे पहा, असं हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. खूपच घट्ट करायचं नाही आणि पातळसुद्धा अजिबात करायचं नाही. तर असं जसं कणिक मळतो ना त्याचप्रमाणे हे इथे मळून घ्यायचं आहे. तर हा आपला आता गोळा तयार झालेला आहे पिठाचा आणि लगेचच याच्या शिंगोळ्या बनवायला घ्यायचा. तर त्याआधी जी मोदक पात्र असतं किंवा अशी जी चाळण असते ना त्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि पोळपाटावरती सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि यावरती आता शिंगोळे बनवून घेऊया. तर इथे असा थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा, अगदी छोटासा गोळा घ्यायचा आणि हे पहा या पद्धतीने तो वळायचा आहे. तर असं पोळपाटावर ठेवून या पद्धतीने याला असा आकार द्यायचा आहे. तर अगदी असाच बनवायचा आहे. खूप छान असे हे शिंगोळे तयार होतात. तर जसे छोटे किंवा मोठे शिंगोळे बनवायचे आहे त्याप्रमाणे याला आकार द्यायचा आणि ही 2 टोके अशी मिटवून घ्यायची. तर याप्रमाणे आता आपण सर्व पिठाचे शिंगोळे बनवून घेऊया. तर इथे मी अजून एक बनवून दाखवते. अगदी छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि याप्रमाणे याला आकार द्यायचा आहे.
तर हे पहा, अगदी सुंदर होतात आणि काहीही वेळ लागत नाही. तर बघू शकता इथं दुसरंही शिंगोळे तयार झालेलं आहे. आता याप्रमाणे आपण सर्व पिठाच्या शिंगोळ्या बनवून घेऊयात. तर हे पहा, इथे असे शिंगोळे बनवून घेतलेले आहेत. हे एकमेकांवर ठेवलेले आहेत, परंतु ते एकमेकांना चिटकत नाहीत. तर आता काय करायचं, एका भांड्यामध्ये असं थोडं पाणी उकळी आणून ठेवलेले आहे आणि त्यावरती जसं आपण मोदक बनवताना प्रोसेस करतो अगदी सेमच प्रोसेस इथे आहे. त्यावरती हे चाळण ठेवायची आणि यावरती आपण एक आता झाकण ठेवूया. तर इथे मी हे ताट ठेवलेले आहे. तर साधारण 10 ते 15 मिनिटातच बघू शकताय आपले शिंगोळे इथे तयार झालेले आहे. तर हे शिजायला वेळ लागत नाही, अगदी 15 मिनिटातच हे तयार होतात. तर हे पहा, इथे गरमागरम शिंगोळे तयार आहेत आणि मी तुम्हाला उलातण्याने हे परतवून दाखवते. तर हे पहा, अजिबात एकमेकांना चिकटलेले नाही आहेत, अगदी सर्व सुट्टे सुट्टे झालेले आहेत. तर हे आता मी भांड्यामध्ये काढते. तर बघू शकताय किती छान असे शिंगोळे इथे तयार आहेत, मस्त गरमागरम नाश्ता. तर इथे उरलेल्या पिठाचे पण असे शिंगोळे बनवलेले आहेत, हे सुद्धा असेच बनवून घेणार आहेत. आणि हे पहा, इथे आता सर्विंग प्लेटमध्ये घेतलेले आहे. हे हवं तर शिंगोळे आपण असंच खाऊ शकतो किंवा सॉस बरोबर खाल्लं तरीही चालेल. आता मी तुम्हाला एक शिंगोळे इथे खाऊन दाखवते, म्हणजे टेस्ट कळेल कसं झालेलं आहे. तर वाव, मस्त, खरंच छान असे हे शिंगोळे तयार झालेले आहे. खूपच चविष्ट लागतात आणि काहीतरी वेगळं असं लागतं. तर तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा. व रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा.